नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते shubhjyot recipeमध्ये. आज बनवूयात गुढीपाडवा स्पेशल मऊ लुसलुशीत पुरणपोळी, तेही पुरण न वाटता. हो, सर्वांनाच पुरणपोळी खायला खूप आवडते, परंतु त्याचं वाटणं घाटणं बघूनच ती पुरणपोळी करायचा अतिशय कंटाळा येऊन जातो. हेच कंटाळवाणं काम तुमचं अतिशय सोपं करून टाकणार आहे आज या रेसिपीमध्ये. चला संपूर्ण रेसिपी शेवटपर्यंत बघा, म्हणजे सांगितलेल्या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स तुमच्या लक्षात येतील आणि तुमची परफेक्ट अशी पुरणपोळी पुरण न वाटता तयार होणार आहे. सगळ्यात आधी आपण इथे 1.5 वाटी गहू पीठ घेतले, त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा मीठ घालायचं आणि पाण्यामध्ये आपण घातले चिमूटभर हळद. पाण्यामध्ये चिमूटभर हळद घातल्यामुळे आपल्या कणकीला छान पिवळसर रंग येतो आणि आपली पुरणपोळीही दिसायला अगदी पिवळसर अशी दिसते. जर पिठामध्ये हळद घातली तर तेवढा रंग येत नाही जेवढा पाण्यामध्ये घालून येतो. त्यामुळे मी कणिक मळताना फक्त गव्हाचं पीठ वापरलं आहे, मैदा वापरला नाहीये. मैदा न वापरता देखील आपण मऊ लुसलुशीत पुरणपोळी बनवणार आहोत. ही कणिक आपल्याला मीडियम घट्ट मळायची आहे, खूप अगदी दगडावानी घट्ट नाही आणि अगदी खूप पातळही नाही. मीडियम घट्ट असा याचा डो तयार करायचा, मध्ये एक होल करायचं जेणेकरून आपण ही कणिक पाण्यामध्ये भिजवणार आहोत. मध्ये होल केल्यामुळे मध्येही पाणी जाईल आणि कणिक आपली परफेक्ट अशी भिजेल. आता यामध्ये आपण जे हळदीचं पाणी केलं होतं तेच पाणी घालणार आहोत, जेणेकरून पूर्णपणे हळदीचा कलर आपल्या कणकेला छान येणार आहे. चला आता ही कणिक अर्ध्या तासासाठी भिजायला बाजूला ठेवून देऊ, तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. आता आपण आपल्या पुरणाची तयारी करणार आहोत. यासाठी मी 4 तास हरभरा डाळ भिजवून घेतली आहे. या वाटीने मी इथे 1 वाटी डाळ घेतली होती. 1 वाटी डाळ घेतली ते मोजून घेणं गरजेचं आहे, कारण आपण त्याच मापाने त्याच प्रमाणानुसार गूळ घालणार आहोत. 1 वाटी डाळ 4 तास भिजवून घ्यायची आणि कुकरला मी याच्या 5 शिट्ट्या करून घेणार आहे. डाळ आपल्याला अगदी मऊसूद अशी शिजवून घ्यायची आहे. 1 वाटी डाळीसाठी मी इथे 3 वाटी पाणी घालणार आहे, कारण डाळ शिजल्यानंतरचं जे पाणी राहणार आहे त्याची आपण आमटी बनवणार आहे. चला डाळीमध्ये 1 चमचाभर तेल घालायचं. तेल घातल्यामुळे ही डाळ शिजायला अगदी मदत होते, त्यामुळे आवर्जून डाळीमध्ये तेल घाला. चला आता डाळ शिजायला ठेवली आहे, तोपर्यंत इथे मी गूळ खिसून घेते. 1 वाटी डाळीसाठी 0.75 वाटी गूळ हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे पुरणपोळीच्या गोडीसाठी. जर अगदीच तुम्ही खूप गोड खाणारे असाल तरच समप्रमाणामध्ये गूळ घाला. आता गूळ हा आपल्याला खिसूनच घ्यायचा आहे, तो चिरून किंवा फोडून घ्यायचा नाहीये. हे पुरण आपण चाळणीवरती वाटून घेणार नाहीये किंवा मिक्सरलाही बारीक करून घेणार नाहीये, त्यामुळे आवर्जून गूळ हा खिसूनच घालायचा आहे. चला वाटीने मोजून मी हा 0.75 वाटी गूळ घेतला आहे. परफेक्ट असा 0.75 वाटी गूळ झालाय. आता गूळ बाजूला ठेवूयात आणि थोडासा मसाला तयार करूयात, जो की आपण आपल्या पुरणामध्ये घालणार आहोत. सगळ्यात आधी मी इथे 5 ते 6 वेलची घेतल्यात, त्यामध्ये चिमूटभर साखर घातली आहे आणि ते छान बारीक ठेचून घेतले. अशा पद्धतीने वेलची पूड केल्यामुळे अतिशय फ्रेश असा फ्लेवर आपल्या वेलचीचा पुरणाला भेटतो. त्याचबरोबर मी इथे घेणार आहे काळी मिरी आणि बडीशोप.
साधारण मी इथे 6 काळी मिरी आणि अर्धा चमचा बडीशेप घेतली. काळी मिरी जर तुम्ही कधी पुरणामध्ये घालत नसाल तर आवर्जून एकदा घालून बघा, खूप खमंग असा फ्लेवर येतो आपल्या पुरणाला. चला बडीशेपही आवर्जून घाला, बडीशेपचाही खूप छान फ्लेवर येतो. चला तर वेलची, काळी मिरी आणि बडीशेप हे तिन्ही गोष्टी आपल्या छान बारीक करून झाल्यात. आता आपली डाळ शिजली आहे, 5 शिट्ट्या मी करून घेतल्यात. डाळ आवर्जून भिजवून घ्या 4 ते 5 तास आधी, त्यामुळे आपलं पुरण शिजायला मदत होतं, डाळ शिजायला मदत होते. चला तुम्ही बघू शकता अगदी मऊसूद अशी डाळ शिजली गेली आहे. आता डाळ आपण एका चाळणीवरती ओतून घेऊयात आणि त्याचं पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय डाळ दिसायलाच लगेच किती किती पट ती फुलली आहे आणि अगदी मऊसूद अशी झाली आहे. आपण ज्या वेळेला चाळणीवरती पुरण वाटत नाही आहे किंवा मिक्सरला पुरण बारीक करत नाही आहे त्यावेळेला डाळ आपली परफेक्टच शिजलेली हवी आहे. जर तुमच्या डाळीमध्ये थोडी जरी कसर असेल तर पुरण आपलं पाहिजे असं मऊ लुसलुशीत होणार नाही आहे. चला इथे डाळ बाजूला काढली, येळवणी बाजूला काढले. याच्यातली मी थोडीशी डाळ येळवणीमध्ये घालते, पाण्यामध्ये घालते, जेणेकरून आमटीला घट्टपणा येईल. चला आता सगळ्यात आधी एखाद्या दाबणीने किंवा एखाद्या मॅशरच्या साह्याने ही डाळ छान मऊ करून घ्यायची आहे. डाळ आपली इतकी छान शिजली आहे की ती लगेचच त्याची फाईन अशी पेस्ट व्हायला सुरुवात झाली आहे आणि डाळ गरम असतानाच ही स्टेप आपल्याला आवर्जून करायची आहे. जेवढं छान तुम्ही मॅश करून घ्याल गूळ घालायच्या अगोदर तेवढी तुमची डाळ चांगली मऊ होणार आहे. तुम्ही बघू शकताय किती छान वाटली गेली आहे. अजिबातही चाळणीवर वाटायचे कष्ट नाही आहेत किंवा मिक्सरलाही वाटत वाटत बसायचे अजिबात कष्ट नाही आहेत. अगदी परफेक्ट अशी डाळ आपली 5 मिनिटांमध्ये वाटून झाली आहे. फक्त डाळ गरम असतानाच वाटा, म्हणजे अगदी 5च मिनिटात ती मऊ होऊन जाते. तुम्ही बघू शकताय अजिबातही कसर राहिली नाही आहे डाळीची. या स्टेजला डाळ पूर्णपणे बारीक झाली आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला गूळ. आता या स्टेजला जर तुम्ही चिरलेला किंवा फोडलेला गूळ घेतला असता तर तो डाळीमध्ये व्यवस्थित मिक्स झाला नसता. चला गूळ घातलाय, त्याचबरोबर आपली वेलची पूड आणि बडीशेप आणि काळी मिरीची पूड ह्या तिन्ही पूड मी घालून घेतलेत. आता छानपैकी हे चमच्याने मिक्स करून घ्यायचं. गूळ आपला किसून घेतलाय त्यामुळे लगेच तो अगदी 2 मिनिटांमध्ये डाळीमध्ये अगदी एकजीव होऊन जातो. आवर्जून ह्या छोट्या छोट्या टिप्स फॉलो करा. छोट्या छोट्या गोष्टींमुळे तुमची रेसिपी परफेक्ट होत असते. त्यामुळे पदार्थ बनवताना एकही स्टेप मिस करू नका. चला आता आपण आपल्या पुरणाला छान चटका देऊन घेऊयात. शक्यतो पुरण ज्या वेळेला तुम्ही परतत असताय त्यावेळेला जाड बुडाची कढई किंवा जाड बुडाचं पातेलं घ्या, जेणेकरून पुरण अजिबातही खाली लागणार नाही. आणि पुरण परतत असताना पूर्ण वेळ गॅस मीडियम टू लो ठेवायचा आहे. गॅसची फ्लेम जर तुमच्या जास्त असेल तर पुरण खाली करपण्याची शक्यता असते. चला इथे मी छानपैकी पुरण परतून घेते. तुम्ही बघू शकताय कलर देखील चेंज व्हायला सुरुवात झाली आहे आणि पुरण आपलं घट्ट व्हायला सुरुवात झाली. आता पुरण थोडंसं घट्ट झालं की परत एकदा मॅशरच्या सहाय्याने हे मी छान मॅश करून घेते. अगोदर आपलं डाळ आणि गूळ छान एकजीव झाले, छानपैकी बारीक झाले, पण परत एकदा मी छान ह्याला मॅश करून घेतले. पुरण आपलं गरम आहे त्यामुळं हाताला चटका बसणार नाही याची काळजी घ्या आणि 2 मिनटं फक्त ते मॅश करून घ्या.
चला आता पुरण आपलं मस्तपैकी घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. आता याच्यामध्ये चमचा उभा करून बघायचा. पुरणामध्ये जर चमचा पडत नसेल आहे असं उभा राहत असेल, याचा अर्थ पुरण आपलं परफेक्ट असं झालं आहे. चला आता हे पुरण काढून घेऊयात. त्याआधी परत एकदा मी ह्याला छान मॅश करून घेते, जेणेकरून कोणतीही डाळीची किंवा गुळाची कसर राहता कामा नये. जेवढी काळजी तुम्ही या स्टेजला घ्याल तेवढी तुमची पुरणपोळी अगदी मऊ लुसलुशीत होणार आहे आणि टम्म फुगणार आहे. चला अगदी झटपट दोन्ही कामं एकाच वेळेस करून टाकलेत आपण. पुरण वाटायचं आणि पुरण परतायचं हे दोन्ही कामं आपली एकाच वेळेस झालेत. चला आता पुरण काढून घेऊयात आणि इकडे आपण कणिकही मळायला घेऊयात. पुरण आपलं थंड होतंय तोपर्यंत आपण जी भिजवलेली कणिक होती ती पाण्यातनं काढून घ्यायची आणि छान मळून घ्यायची. ही कणिक जेवढी तुम्ही छान मळाल तेवढी तुमची पुरणपोळी अगदी पातळ होणार आहे आणि ती जास्त वेळ मऊ राहणार आहे. पाणी लावत लावत आणि असं परातीमध्ये कणिक आपटत आपटत आपण ह्याला छान मळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल तर तुम्ही आवर्जून पाट्यावरती ही कणिक 2-5 मिनटं ठेचून घ्या. मी तिला छान आपटून आपटून घेतली आहे. जेवढी कणकीची मालिश चांगली होईल, मसाज चांगला होईल, तेवढी तुमची पुरणपोळी मऊ लुसलुशीत होते. चला आता तेल लावून घेऊयात. वरून 2 ते 3 चमचे तेल घातले. तेलही कणकेमध्ये छान मुरवून घ्यायचं आणि त्यानंतर कणिक परत एकदा मी 10 मिनटं भिजण्यासाठी बाजूला ठेवणार आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही कणिक केली तर अगदी मऊ लुसलुशीत अशा पुरणपोळ्या तयार होतात आणि एकही पुरणपोळी तुमची फुटणारही नाही. जेवढी तुमची कणिक छान असेल तेवढी तुमची पुरणपोळी फुटत नाही, अगदी परफेक्ट अशी तयार होते. चला आता पुरण तयार आहे, त्याचबरोबर कणिकही तयार आहे. तुम्ही पुरण बघू शकताय किती मऊ, अगदी मेणासारखं मऊ झालंय. चला आता सगळ्यात आधी मी पुरणाचे गोळे करून घेते, जेणेकरून आपल्याला कणकेमध्ये भरायला सोपे जाईल. या पद्धतीने जर तुम्ही पुरणपोळी केली तर तुमचा वेळही वाचेल आणि तुमचे कष्टही वाचतील. अगदी झटपट अशी तुम्ही पुरणपोळी बनवू शकताय आणि इथून पुढे तुम्हाला कधीही पुरणपोळी बनवायचं टेन्शन येणार नाही किंवा खूप कष्टाचं कामही वाटणार नाही. अगदी सहज पद्धतीने ही पुरणपोळी तयार होते. उंडा भरताना कणकेपेक्षा डबल पुरणाचा उंडा असायला हवा आहे आपल्या पोळीचा. चला आता कणकेचा गोळा घेतलाय, त्याच्या डबल आकारामध्ये मी पुरणाचा गोळा घेतलाय. आता कणिकेला थोडंसं पीठ किंवा मैदा लावून घ्यायचा. गहू पीठ किंवा मैदा दोन्हीपैकी काही लावू शकता. कणकेच्या गोळ्याची छान पारी तयार करायची आणि त्यामध्ये आपला पुरणाचा उंडा ठेवून अंगठ्याने खाली दाबत दाबत आणि बाजूच्या चारी चारी दोन्ही हाताच्या चार चार बोटांनी कणिक वरती घेत घेत उंडा आपल्याला पॅक करायचा आहे. तुम्ही बघू शकता अंगठ्याने पुरण खाली दाबते मी आणि दोन्ही हातांच्या चारी बोटांनी बाजूची कणिक वरती घेते. कणिक छानपैकी वरती आली की एका हातावरती उंडा ठेवायचा आणि दुसऱ्या हाताच्या अंगठा आणि पहिलं बोट ह्याच्या मदतीने उंडा आपला बंद करायचा आहे. अगदी सहज पद्धतीने हा पुरणाचा उंडा तयार होतो. वरती त्याची थोडीशी कणिक आली आहे तीही वरती दाबून घ्यायची आणि आता पिठाचा हात लावून आपण हा उंडा पसरवून घेणार आहोत. अशा पद्धतीने गोलाकार फिरवत फिरवत उंडा पसरवून घेतल्यामुळे
पूर्णपणे पुरण आपलं कणकेच्या कडेपर्यंत जातं.
पुरणपोळीमध्ये पूर्ण कडेपर्यंत पुरण पसरलं जातं. ही स्टेप नक्की करा. ज्यावेळेला तुम्ही डायरेक्ट लाटायला घेता त्यावेळेला कणकेमध्ये पुरण एकसारखं पसरत नाही, पण ज्यावेळेला हातावर तुम्ही दाबून घेता त्यावेळेला कणकेमध्ये पुरण एकसारखं असं पसरलेलं असतं. अगदी हलक्या हाताने पुरणपोळी आपल्याला दोन्ही बाजूनी लाटून घ्यायची. थोडंसं गहूपीठ किंवा मैद्याची मदत घेऊन तुम्ही ही पोळी लाटू शकता. आणि पोळीला लावलेले पीठ हे तव्यावरती पोळी घातल्यावरती थोडंसं झटकून घ्यायचं, म्हणजे पोळीवर अजिबातही पीठ राहत नाही. तवा छान गरम झाला आहे, त्यावरती एक चमचा तेल सोडून घेतले, त्यावरती आपली पोळी घालायची आणि दोन्ही बाजूनी अगदी खरपूस खमंग अशी भाजून घ्यायची. पोळी भाजताना तुम्ही तेल किंवा तूप दोन्हीपैकी काहीही लावू शकता. तुम्ही बघू शकता किती सुंदर टम्म अशी पुरणपोळी आपली फुगली आहे. अगदी झटपट अशी होणारी ही पुरणपोळी बनवायला सोपी, परंतु खायला अतिशय रुचकर अशी लागते. आता ही पुरणपोळी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भाजून घ्या. कुणाला कमी डाग पडलेली पुरणपोळी भाजलेली आवडते तर कुणाला जास्त डाग पडलेली. मला अगदी खरपूस अशी पूर्ण डाग पडलेली पुरणपोळी आवडते, म्हणून मी दोन्ही बाजूनी छान खरपूस अशी ही पुरणपोळी भाजून घेतली आहे. आता यावरती तुपाची धार घालून लगेच सर्व करू शकता. अगदी पिवळी दम्म अशी पुरणपोळी तयार झाली आहे. तुम्ही देखील या टिप्स आणि ट्रिक्स वापरून ही पुरणपोळी या गुढीपाडव्याला नक्की बनवा आणि कशी झाली आहे हेही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आता ही पुरणपोळी मी तुम्हाला उघडूनही दाखवणार आहे की ती कितपत आतमध्ये फुगली आहे आणि पुरण आपलं कसं पसरलं गेलं आहे ते तुम्ही बघू शकताय. अगदी दोन्ही पदर सहज पद्धतीने वेगळे होत आहेत आणि पुरण आपलं अगदी कडेपर्यंत पसरलं गेले आणि पोळीचे जे दोन्ही लेअर आहेत ते अतिशय पातळ आहेत. बरोबर पाण्यात हळद टाकून कणिक मळली होती, त्यामुळे अगदी पिवळा धम्म असा कलर आपल्या पुरणपोळीला आलाय. चला, आजची ही पुरण न वाटता केलेली पुरणपोळी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लगेच एक लाईकही करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच खमंग आणि रुचकर रेसिपीसोबत. धन्यवाद.